वळूयात पुढच्या बातमीकडे. उमेदवारीबाबत विचार करा, नाहीतर अपक्ष लढेन. अभय जगतापांचा शरद पवारांना घरचा आहेर देण्यात आला. माढ्याच्या जागेवरून राशपच्या अभय जगताप यांचं बंड. उमेदवारीबाबत विचार करा, अभय जगताप यांचं वक्तव्य. शरद पवार यांना घरचा आहेर देण्यात आला. अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा लढवण्याच्या तयारीत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
ही विचारांची लढाई आहे. इंडिया आघाडी विरुद्ध मोदी अशी ही लढाई आहे आणि अशा लढाईमध्ये पक्षाची निष्ठावंत आणि विचारांची निष्ठा असणारा व्यक्ती उमेदवार असणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही एखादा प्रस्थापित देऊन ही निवडणूक लढवत असाल तर ते योग्य होणार नाही, हे सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु कदाचित माझी क्षमता साहेबांपर्यंत योग्य रीतीने पोहोचली नाही आणि त्यामुळेच मला वाटतंय की साहेबांनी माझा विचार आजपर्यंत केला नाही.
अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा लढवण्याच्या तयारीत असल्याचं राशपचे अभय जगताप यांनी म्हटलं आहे. एकूणच शरद पवार यांना घरचा आहेर देण्यात येतोय. आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. प्रकाश, काय अधिकची माहिती?
खरं तर गेल्या बऱ्याच दिवसापासून माढ्यातील जागेबद्दल सुद्धा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. शरद पवार गटाकडून आणि भाजपकडून या जागेवर उमेदवार देण्यासाठी मोठी हे चाललेलं आहे होतं, परंतु गेल्या भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिल्यानंतर शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन तिकीट देण्याचं ठरवलेलं असताना शरद पवार गटाचे खंदे समर्थक म्हणून समजले जाणारे अभय जगताप यांनी आता बंड पुकारलेला असून शरद पवारांविरोधात ते अपक्ष अर्ज भरणार असल्याचं माहिती आहे. आणि तशी त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी कालच्या बैठकीमध्ये आपण अपक्ष अर्ज भरावा असं विनंती केली आहे.
धन्यवाद प्रकाश, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.